जेव्हा आयुष्य हसवेल तेव्हा समजा चांगल्या कर्माचे फळ आहे आणि जेव्हा आयुष्य रडवेल तेव्हा समजा चांगले कर्म करण्याची वेळ आली आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त जयंतीनिमित्त काही प्रभावी सेवा कशा करायच्या, कोणत्या करायच्या या बघणार आहोत. दत्त जयंती 15 डिसेंबर 2024 या दिवशी आहे आणि दत्त जयंतीनिमित्त आपण सर्वजण स्वामी समर्थांच्या, दत्त महाराजांच्या काही सेवा करत असतो. आपल्याला स्वामींच्या सेवा रोज करणं जरी शक्य नसेल तरी देखील आपण वर्षातनं दत्त जयंतीपर्यंत ह्या काही सेवा ह्या आवर्जून करायच्या आहे. तुम्ही रोज सेवा करत जरी नसाल तरी देखील तुम्ही दत्त जयंतीला स्वामींच्या, दत्त महाराजांच्या सेवा ह्या करू शकतात. नियम काही अवघड नाही, कुणीही ह्या सेवा करू शकतात. आता सेवा आपल्याला कोणत्या कोणत्या करायच्या हे आपल्या स्वामी भक्तांना माहिती असेलच, परंतु जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना सेवा कोणत्या आणि कशा करायचा याविषयीची माहिती अजूनही नसेल तर त्यांच्यासाठी आपण या व्हिडिओमध्ये ह्या सेवा कशा करायच्या याविषयीची माहिती बघणार आहोत. तर पहा, आपण या सेवा 21 दिवसांच्या, 11 दिवसांच्या, 7 दिवसांच्या करू शकतो. आपण यथाशक्तीने आपल्या सोयीनुसार किंवा आपल्या वेळेनुसार आपण ह्या सेवा करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 21 दिवसांच्या प्रभावी सेवा ह्या बघणार आहोत. आता ह्या सेवेला सुरुवात आपल्याला 25 नोव्हेंबरला करायची आहे आणि ह्या सेवा आपल्याला 14 डिसेंबरपर्यंत करायच्या आहेत. बघा, 14 डिसेंबरला पौर्णिमा तिथी चालू होते आणि उदय तिथीनुसार 15 डिसेंबरला दत्त जयंती साजरी केली जाणार आहे. तर ह्या सेवा आपल्याला 25 नोव्हेंबर ते 15 डिसेंबरपर्यंत करायच्या आहेत. तर बघा, आपल्याला ह्या सेवा करत असताना कुठलेही जास्त नियम पाळण्याची गरज नाही. आपल्याला फक्त मांसाहार करायचा नाही आहे, आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन केलंच पाहिजे असं काही नाही. तुम्ही ह्या सेवा सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत केव्हाही करू शकतात. तुमच्या जॉबनुसार, घरातील कामानुसार, लहान मुले असतील तर त्यांच्या सवडीनुसार तुम्ही ह्या सेवा करू शकतात. फक्त तुम्हाला दुपारी 12 ते 12:30 वाजेपर्यंत ह्या कोणत्याच सेवा तुम्हाला करायच्या नाही आहे. आता तुम्ही 21 दिवसांच्या ज्या सेवा करणार आहात यामध्ये तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्हाला सुतक असेल तर सेवा करता येणार नाही, सुतक असेल त्यावेळेस सेवा करता येणार नाही, मासिक धर्म असेल तर तुम्हाला ते 4 दिवस सोडून देऊन स्किप करून तुम्हाला नंतर ह्या सेवा कंटिन्यू करता येणार आहे.
आता 25 तारखेपासून आपल्याला सेवा जरी सुरू करायच्या असतील आणि ज्यांची तारीख 25 तारखेनंतर मध्ये असेल त्यांनी ह्या सेवा लवकर चालू केल्या तरी चालेल. पहा, जर का तुम्ही सेवा चालू केल्यानंतर तुमची अडचणीची तारीख मध्येच येत असेल तर ते 4 दिवस आपले स्किप करावे लागतात, तर तुम्ही ह्या सेवा 4 दिवस अगोदर चालू केल्या तरी चालतील. म्हणजे तुमच्या ह्या सेवेची समाप्ती तुमची दत्त जयंतीच्या दिवशी बरोबर तुम्हाला करता येईल. पहा, जर का तुमचे पिरियड्स झालेले असतील तर तुम्ही ह्या सेवा बिंदास 25 तारखेपासून करू शकतात. जर का तुम्हाला मधी कुठे बाहेर गावी जावे लागणार असेल, कोणाचं लग्न असेल, तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही ही सेवा 1 दिवस अगोदर, 2 दिवस अगोदर देखील चालू करू शकतात. किंवा तुम्ही ज्या दिवशी बाहेर गावी गेलात किंवा ज्या दिवशी तुम्हाला सेवा करायला जमलं नाही, तुम्ही त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला 2 दिवसाच्या सेवा ह्या कंप्लीट करावा लागणार आहेत. जर का तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करणार असाल तर तुम्हाला 21 दिवसात 21 पारायण करायचे आहेत. मग तुम्हाला पारायण म्हणजे या ग्रंथामध्ये 1 ते 21 अध्याय दिलेले आहेत, तुम्हाला ते एका बैठकीत बसून तुम्हाला ते वाचन करायचे आहे. आता ह्या सेवा आपण आपल्या इच्छापूर्तीसाठी देखील करू शकतो. जर का तुम्ही एखाद्या अडचणीत असेल आणि त्यासाठी जर का तुम्ही सेवा करणार असाल तर तुम्ही पहिल्या दिवशी संकल्प सोडून ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. तुम्ही संकल्प सोडला आणि जरी नाही सोडला तरी तुम्ही ह्या सेवा करू शकतात, कारण आपण ज्या सेवा करणार आहोत त्या अगदी मनापासून करणार आहोत आणि मनापासून केलेल्या सेवेचं फळ हे आपल्याला 100% मिळत असतं. काहींना याचं फळ लगेच मिळतं तर काहींना याचं फळ थोडं उशिरा मिळतं. ज्याच्या त्याच्या कर्मानुसार, प्रारब्धानुसार आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला हे मिळत असतं. दुसरं म्हणजे तुम्हाला 21 दिवस स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकतात. दुसरी सेवा म्हणजे तुम्ही 21 दिवस स्वामी समर्थांच्या मंत्राच्या तुम्ही रोज 11 माळी जप करू शकतात. तुम्हाला 21 दिवस रोज 11 माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही 21 दिवस तारक मंत्र तुम्ही 11 वेळा 21 वेळा बोलू शकतात. अगदी तुम्ही 51 वेळा देखील तारक मंत्र रोज बोलू शकतात. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ह्या सेवा करू शकतात. जर का तुम्हाला ह्या तिन्ही सेवा रोज 21 दिवस करणं शक्य असेल तर तुम्ही ह्या तिन्ही सेवा रोज करू शकतात. किंवा तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील तुम्हाला रोज एक पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही रोज त्यातले 7-7 अध्याय तुम्ही पठण करू शकतात किंवा 3-3 अध्याय तुम्ही पठण करू शकतात. म्हणजेच तुमच्या यथाशक्तीने तुम्ही ह्या सेवा करू शकतात.
आता सेवा करताना तुम्ही जर का संकल्प सोडून सेवा करणार असाल तर सेवा करताना तुम्हाला संकल्पामध्ये मी ही सेवा 21 दिवसासाठी करणार आहे, ह्या सेवा मी अखंड करणार आहे, अखंड हा शब्द तुम्हाला बोलायचा नाहीये. जर का तुम्ही अखंड हा शब्द बोलत असाल तर तुम्हाला ह्या सेवा अखंड करणं अनिवार्य असतं, म्हणजे तुम्ही त्यामध्ये खंड पाडू शकत नाही. बघा, आपण सर्वजण संसारिक आहोत आणि आपल्याला काही कारणास्तव खंड पडावा लागला किंवा पाडावा लागू शकतो. लहान मुलं असतील, आजारपण असतील, अर्जंट बाहेरचं काम आलेलं असेल तर आपला खंड हा पडू शकतो. यासाठी तुम्ही संकल्प सोडताना मी ही सेवा यथाशक्तीने, माझ्या यथाशक्तीने दत्त जयंतीपर्यंत करणार आहे असं फक्त तुम्हाला बोलायचं आहे. म्हणजे अखंड हा शब्द तुम्हाला संकल्प सोडताना अजिबात बोलायचा नाहीये. आता हे झालं दुसरं. तिसरं म्हणजे तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करणं गरजेचं आहेच असं नाही. स्वामी समर्थांची सेवा करताना तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल. तुम्हाला मांसाहार करायचा नाहीये, तुम्हाला परान्य वर्ज्य करायचं आहे, तुम्ही बाहेरचं अजिबात खायचं नाहीये. आता ज्यांना कामानिमित्त किंवा कामानिमित्त जे बाहेर असतील, ज्यांची मेस चालू असेल त्यांनी बाहेरचं अन्न घेतलं तरी चालेल. त्यांनी हे जेवण करण्याच्या अगोदर 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि मग आपल्याला हे जेवण करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की ही सेवा करत असताना परान्न का वर्ज्य करायचं, तर बघा, आपल्याला काही दोष हे अन्नातून लागत असतात. प्रत्येकाचं अन्न हे सात्विक असेलच याची गॅरंटी नसते. त्यासाठी अन्नाचे दोष लागू नये, आपण केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळावं यासाठी बाहेरचं अन्न आपल्याला सेवन करायचं नाहीये. तुम्ही तुमच्या सासरी जाणार असाल तर तिथलं अन्न तुम्ही खाऊ शकतात. तुम्ही तुमच्या माहेरी जाणार असाल तर माहेर देखील हे आपलंच असतं, तुम्ही माहेरचं अन्न देखील घेऊ शकतात. तुम्हाला इतर ठिकाणचं अन्न अजिबात घ्यायचं नाहीये. आता यानंतर तुम्ही गुरुचरित्र पारायण हे देखील करू शकतात. त्यानंतर तुम्ही गुरुचरित्रातील चौथा अध्याय पठण करू शकतात. म्हणजे स्वामींच्या ज्या ज्या काही सेवा आहे, दत्तमाऊलींच्या ज्या पण काही सेवा आहेत, यापैकी तुम्हाला जी सेवा करणं शक्य असेल ती सेवा तुम्ही करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही गुरुचरित्र ग्रंथातील 9वा अध्याय, फक्त एक 9वा अध्याय हा रोज पठण करू शकतात. तुम्ही गुरुचरित्रातील 14वा अध्याय, 18वा अध्याय हे 2 अध्याय रोज पठण करू शकतात. म्हणजेच तुम्हाला तुमच्या यथाशक्तीने ह्या सेवा करायच्या आहे.
आता तुम्ही जर का ह्या सेवा सकाळी करत असाल तर तुम्ही रोज सकाळी करण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण आपण जर का आपल्या सेवेमध्ये सातत्य ठेवलं तर आपल्याला केलेल्या ह्या सेवेचं संपूर्ण फळ हे 100% मिळत असतं. ज्यावेळेस तुम्हाला सेवा सकाळी करायला शक्य नाही त्यावेळेस तुम्ही ती सेवा संध्याकाळी करू शकतात. तुम्ही जर का सकाळी बाहेर गेला तर तुम्ही ती सेवा संध्याकाळी करू शकतात. संध्याकाळची सेवा एखाद्या टायमाला तुम्हाला सकाळी करायची गरज पडली तर तुम्ही ती सेवा सकाळी देखील करू शकतात. जर का तुम्हाला लहान मुलं असतील आणि तुमची सेवा करण्याची तीव्र इच्छा असेल तर तुम्ही स्वामींना तसं सांगा की माझं लहान बाळ आहे, मला ही सेवा करायची आहे, मी तुमची ही सेवा करणार आहे, माझ्याकडनं ह्या सेवा निर्विघ्नपणे करून घ्या, असं तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे आणि तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. पहा, स्वामी सेवा अतिशय सोपी सेवा आहे. तुम्ही रोजच्या नित्यसेवेमध्ये देखील रोज स्वामी समर्थांची एक माळ मंत्रजप करू शकतात. रोज क्रमशः स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील 3 अध्याय तुम्ही पठण करू शकतात. आता ज्यांना रोज नित्यसेवा करण्याची सवय असेल किंवा ज्यांना ह्या सेवा करण्याची सवय आहे त्यांना ह्या सेवा करताना अजिबात कंटाळा किंवा त्रास होणार नाही किंवा जास्तीचा टायमिंग देखील लागणार नाही. जे नवीन स्वामी सेवेकरी असतील त्यांना स्वामी चरित्र सारामृत पाठ करताना थोडा टायमिंग लागू शकतो, कारण जोपर्यंत हे शब्द आपल्या तोंडात रुळले जात नाही, शब्द पाठांतर होत नाही, तोपर्यंत आपल्याला थोडा हा वाचताना जास्तीचा वेळ लागू शकतात. कुठलीही सेवा करताना आपल्याला अगोदर बसायला आसन घ्यायचं आहे, कपाळाला कुंकू लावायचं आहे, शक्य झाल्यास साडी घाला, हातात काचेच्या बांगड्या घाला, ड्रेस घातला असेल तर तुम्हाला डोक्यावर ओढणी घ्यायची आहे. देवघरासमोर बसून तुम्हाला अगोदर धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. पहा, सेवा करण्यासाठी आपल्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती, स्वामींची फोटो हा असायला पाहिजे. छोटी मूर्ती असू द्या किंवा छोटा फोटो असू द्या, आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक स्वामींचा छोटा फोटो ठेवायचा आहे. तर ह्या काही सेवा आहेत, ह्या सेवा आपण ह्या 21 दिवसांसाठी आवर्जून करू शकतो. ज्यांना 21 दिवस सेवा करणं शक्य नसेल त्यांनी 11 दिवसांच्या सेवा केल्या तरी चालणार आहे. पहा, तुम्हाला जर का सेवा करायच्या असतील, अजिबात तुमच्याकडे टायमिंग नसेल किंवा वेळ कमी असेल तर तुम्ही दत्त जयंतीपर्यंत 11 दिवसांच्या सेवा देखील चालू करू शकतात. याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर लवकरच येईल, त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. त्याचप्रमाणे दत्त जयंती कशी साजरी करायची याविषयीचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनेलवर लवकरच येईल, तो देखील तुम्ही पाहू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.